सुट्टी मेकर सहकार्य करा हो. सोडणाऱ्या पंचांना सुट्टी मेकर सहकार्य करा. डोल्याचं पारणं फेडणारी शर्यत मैदानावर धावणारे बघा.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे बघा. उजूना सुपर फास्ट गाडी बोलतात नवडेकरांचा पक्ष आहे, पक्षासोबत टेंबरेकरांचा गोविंदा एकटाच पळतोय. सुंदर गाडी पळते गोविंदा आणि पक्षाची गाडी. गाडीचा ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकर.
मधल्या
निर्वाद वर्चस्व. सुंदर अशी गाडी पाहिली बघा. बिंजोरचे गोलाचे मानकरे कापरीचार्य प्रसन्न कालभैरव प्रसन्न स्वर्गीय मनोहर शेठ बाळराम खानावकर आणि स्वर्गीय भगवान शेठ मावजी खानावकर कलमोली पनवेलकरांचा विकास शेठ नावडे विशाल शेठ नावडेकरांचा पक्षा पाहिला. बिंदोरचे गोवाचा मानकरी आणि पक्षासोबत दक्ष गोपीनाथ शेठ तुंगे टेंबरेकरांचा गोविंदा पाहिला. बिंजोरचे मानकरी झाला तर आपला हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पावली प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकरांनी.
अभिनंदन गोपीनाथ शेठ तुंगे.